नमस्कार मित्रांनो, मी रोहित गवळे, सोशल जर्नलिस्ट, शहरनामाच्या माध्यमातून तुमच्यासमोर एक अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन येत आहे. मी आज उभा आहे कसारा तानाजीनगरमध्ये. तुम्ही पाहू शकता माझ्या आजूबाजूचा परिसर. या परिसरामध्ये घनदाट असे वृक्ष वाढलेले आहेत, परंतु वन विभागाच्या कर्मचारी काल येऊन या कर्मचाऱ्यांनी या झाडांची, मोठमोठ्या वृक्षांची कत्तल केलेली आहे. तुम्ही पाहू शकता मी उ- उभा आहे या वृक्षाच्या बाजूला, या खोडाच्या बाजूला. हे सागवान वृक्ष होतं आणि याच्या अवतीभोवती देखील सागवान वृक्ष होते, परंतु वन विभागाचे कर्मचारी येऊन या झाडांची कत्तल केली आणि हे एकाच झाडाची कत्तल नाही केली, तर तुम्ही बघू शकता या साईडला माझ्या एक, दोन, तीन, जवळजवळ चार झाडं इथे कत्तल केलेली आहेत. त्यानंतर हे एक झाड आणि माझ्या मागच्या साईडला देखील जवळजवळ दहा ते बारा वृक्षांची कत्तल केलेली आहे. तुम्ही माझ्या मागच्या भागाला बघू शकता परिसरामध्ये की हे वीस वीस पंचवीस पंचवीस फुटं झाडं वाढलेले आहेत, घनदाट आणि हिरवीगार झाडे. परंतु असं काय झालं, आपल्या देशातच नाही तर पूर्ण जगामध्ये आपण एक संदेश देतो की झाडे जगवा, झाडे वाचवा, झाडे लावा. परंतु ह्याच वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी ह्या झाडांची कत्तल करून अक्षरशः तोंडाला काळीमा फासणार असं काम केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या हा आजूबाजूचा परिसर अक्षरशः सपाटीकरण झालेला आहे. कालच ह्या वन विभागाच्या कर्मचारी इथे येऊन ह्या भागाची त्यांनी उत्खनन करून इथे जवळजवळ पन्नास ते साठ झाडं मोठ्या अवस्थेमध्ये वाढलेले होते. त्यांची उंची वीस ते पंचवीस फुटापर्यंत होती आणि ते झाडं म्हणजे सागवान झाडासारखे मोठे मोठे झाडे इथं दाट अवस्थेमध्ये होते. परंतु काल वन विभागाची टीम येऊन या जागेचं उत्खनन करण्याच्या पूर्वी या झाडांची कत्तल करून नंतर उत्खनन केल्याच्या नंतर या जागेचं पूर्ण सपाटीकरण केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या मागे जवळजवळ खूप अशा दूरपर्यंत ही जागा त्यांनी सपाटीकरण केलेली आहे. तर मला एक प्रश्न पडतोय की हे वन विभागाने हे सपाटीकरण सपाटीकरण केलेलं आहे, या जागेचं उत्खनन करण्यापूर्वी त्यांनी झाडांची कत्तल देखील केलेली आहे, परंतु ग्रामस्थांना आणि आपल्या कसारावासियांना प्रश्न पडलेला आहे की हे वन विभाग असं का करतंय, ह्या वन विभागाला आदेश कोणी दिले आणि ह्या वन विभागाने जर का असं करायचं होतं तर त्यांनी ह्या ग्रामस्थांना कळवलं कसं नाही.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की या झाडाची कत्तल झालेली आहे. हे झाड जवळजवळ वीस ते पंचवीस फूट वाढलेलं होतं. या झाडावरती कत्तल होण्याच्या पूर्वी पशुपक्षी वावरत होते. त्या पशुपक्ष्यांचं छोटंसं घरटं बनलेलं होतं. त्या घरट्यांमध्ये पक्ष्यांचे पिल्लं देखील राहत होते. परंतु आज हे पिल्लं या निसर्गाची हानी होताना पाहत आहेत. हे घरटं गेलं कुठं असा प्रश्न त्यांना उपस्थित झालेला आहे. आपण सर्वजण निसर्गप्रेमीचा संदेश देत असतो, तर मला असं सांगावंसं वाटतं सर्व ग्रामस्थांना की कसाऱ्याचे ग्रामस्थ तसेच सरपंच तसेच उपसरपंच हे सर्वांनी एकत्र येऊन वन विभागाला हा पडलेला प्रश्न विचारायला हवा आणि यातून मार्ग काहीतरी काढायला हवा. आपण आत्ताच प्रश्न नाही विचारले तर हे वन विभाग आता तर फक्त वीस पंचवीस झाडांची कत्तल केली आहे, पुढे जाऊन आपल्याला हे झाडं पण नाहीसे दिसतील. त्याच्या अगोदर आपण ग्रामस्थांनी एकत्र येऊन त्यासोबतच आपले कसारा गावचे पोलीस पाटील यांनी देखील या प्रकरणामध्ये हातभार लावून या वन विभागाला प्रश्न विचारले पाहिजे.